नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. शहिद भगतसिंग यांच्या जयंती निमित्ताने बार्टीच्या वाशिम केंद्रातर्फे मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे बार्टी व प्रसंग मागासवर्गीय समाज कल्याण संस्था जयपूर दिल्ली तालुका जिल्हा वाशिम यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसंग करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षण केंद्र वाशिम येथे दिनांक 28 सप्टेंबर 2022 रोजी क्रांतिकारक शहिद भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्ताने मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून वाशिमच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी समरीन सय्यद मॅडम तसेच मंदार टवालकर सर, ग्रंथपाल वाशिम जिल्हा ग्रंथालयाचे विकास कांबळे सर तसेच युवा उद्योजक प्रकाश गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रसंग करिअर अकॅडमीच्या प्राध्यापक पल्लवी पखाले मॅडम यांच्या सुरमधुर आवाजात स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून समरीन सय्यद मॅडम, प्रसंग करिअर अकॅडमीचे संचालक डॉक्टर गजपाल इंगोले व उपस्थित मान्यवरांनी प्रशिक्षणार्थी विद्यार्थी यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसंग करिअर अकॅडमीचे प्रकल्प समन्वयक सतीश इंगोले यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रसंगचे प्राध्यापक अमोल बोरकर सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रसंगची सर्व टीम तसेच समुपदेशक अश्विनी महाले मॅडम, प्राध्यापक अमोल पाईकराव सर, प्राध्यापक निलेश इंगोले, प्राध्यापक पंकज सावडे, रिसेप्शनिस्ट निलेश इंगोले, प्राध्यापक गणेश गावडे यांनी अथक परिश्रम घेतले. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
हो, महात्मा फुल्यांनी आपल्याला शिक्षणाचं महत्त्व सांगितलं आणि शिक्षणाने काय होतं ते तुम्हाला आज ह्या ठिकाणी सावित्रीची लेक सय्यद ताईंनी तुम्हाला सुंदर अशा शब्दात आपल्या अनुभवात तुम्हाला समजून सांगितलं. आपल्याला शिक्षण घेत असताना, प्रशिक्षण घेत असताना ज्या काही अडीअडचणी येत असतात त्याचं तुम्हाला सखोल असं त्यांनी तुम्हाला विश्लेषण करून सांगितलं. त्यांनी जो आपल्याला अमूल्य असा वेळ दिलेला आहे त्या वेळेचा, त्यांच्या मार्गदर्शनाचा सदुपयोग करून आपण आपलं आयुष्य घडवावं. असे अधिकारी आपल्याला सतत मार्गदर्शन करतील.
म्हणजे अभिमानानं आम्हाला सरांबद्दल सांगायचं वाटतं की वाशीमधून ज्यावेळेस 2008 पासून सरांनी काम चालू केलं, 2008 पासून तर आज पावे तो 2022 पर्यंत, आतापर्यंत आपल्या वाशिम सेंटरमधून साधारणतः 950 मुलं प्रशिक्षण घेऊन बाहेर पडले, 950 मुलं. आणि त्या 950 मुलांपैकी आपल्याकडे ऑफिसला रेकॉर्ड असलेलं साधारणतः 350च्या वर मुलं हे आज रोजी शासकीय सेवेमध्ये रुजू आहेत. आणि तितक्याच अभिमानाने सांगावंसं वाटतं की त्या 350 पैकी साधारणतः 60 ते 70 लोक वाशिममध्ये शासकीय सेवेमध्ये रुजू आहेत. म्हणजे वाशिमला जर कुठल्याही डिपार्टमेंटला तुम्ही गेला, प्रायव्हेट सेक्टर असो, गव्हर्नमेंट सेक्टर असो, तर प्रत्येक सेक्टरमध्ये तुम्हाला प्रसंगचा एक.